सुप्रभात. राम प्रहरी. निरंतर भेट मी मज ब्रह्मभावे, निरंतर भेटे मी मज ब्रह्मभावे. प्राध्यापक, आज सकाळी सकाळीच स्वप्रीतीबाबत अधिक विस्ताराने काही सांगू शकाल का? ऐकण्यासाठी मी अत्यातुर ज्ञानोत्सुक व्हावे आपणाकडे आलो आहे. तरी महाराज आपण मला काहीतरी मार्गदर्शन करावे. तो स्वप्रीती म्हणजे स्वरूपाला आपल्या मूळ असणेपणाला प्राप्त होणे. श्वेतकेतू आपल्या वडिलांकडून शिकत असतो. छांदोग्य उपनिषदात श्वेतकेतू उद्दालक यांचा म्हणजे पिता पुत्रांचा मनोहारी ज्ञानसंवाद आपणास आढळतो. याबाबत थोडे विस्ताराने पाहू. पूर्वीच्या काळी घरातील सर्व मुलांनी अर्थात विशेषतः पुरुषांनी शिकून शहाणे व्हावे असे प्रत्येकाला वाटत असे. त्यासाठी ते आपल्या मुलाला पुन्हा आचार्यांच्या गुरुकुलात पाठवीत. तिथे तो मुलगा गुरु म्हणतील तितकी वर्षे राहून अध्ययन करी. गुरुला वाटले की बस आता याला इतके ज्ञान पुरे की तो मुलगा स्वगृही परते. श्वेतकेतू हा अरुण घराण्यातील आरुणींचा नातू, म्हणजे अरुण घराणं आरुणींपासून सुरू झालं. तर श्वेतकेतू हा अरुण घराण्यातील आरुणींचा नातू. आरुणी स्वतः खूप विद्वान होते. अरुण किंवा आरुणी या नावाने त्यांचे कुल ओळखले जाते. म्हणजे आरुणी आजोबा, उद्दालक आरुणी म्हणजे आरुणींचा मुलगा आणि त्यांचा मुलगा आणि त्यांचा मुलगा श्वेतकेतू म्हणजे आरुणींचा नातू किंवा उद्दालक आरुणींचा मुलगा. तर आरुणी, उद्दालक आरुणी आणि श्वेतकेतू ही अशी आजोबा, वडील आणि नातू अशी ही आरुणी घराण्याची परंपरा. आता पुढे पाहू. तर अशी ही तीन पिढ्यांची परंपरा. उद्दालक श्वेतकेतूला म्हणाले, बाळा तू आता आचार्यांच्या गुरुकुलात जाऊन तेथे ब्रह्मचर्याचे पालन कर व त्यांच्याकडून विद्या शिकून ये. आपल्या कुळात कुणीही अशिक्षित राहत नाही. न शिकता अशिक्षित राहून ब्राह्मणाने ब्राह्मण म्हणून न ओळखले जाऊन ब्रह्मबंधू किंवा ब्राह्मणाचा भाऊ म्हणजे अज्ञानी मूर्ख फक्त जातकुलाने ब्राह्मण म्हणून ओळखले जाणे कोणत्याही अर्थाने ब्रह्मबंधू हे भूषणावह नाही. येथे लक्षात घेणे गरजेचे आहे की ब्राह्मण म्हणजे ज्ञानी, मात्र ब्रह्मबंधू म्हणजे अज्ञानी, अडाणी किंवा मूर्ख. तसेच क्षात्रतेजाने, पराक्रमाने, विद्येने श्रेष्ठ तो क्षत्रिय, मात्र क्षात्रविद्या नसते तो क्षात्र किंवा क्षत्रिय बंधू म्हणजे पराक्रमरहित अशा अर्थी टाकाऊच समजावा. ब्रह्मबंधू क्षात्रबंधू हे संबंधित वृत्तीचा संबंधित वृत्तीचा अभाव, जसे ब्रह्मबंधू म्हणजे ज्ञानाचा अभाव आणि क्षात्रबंधू म्हणजे पराक्रम नसलेला असे दाखवतात. सबब बंधू हे विशेष निंदाव्यंजक कमीपणा दाखवते. तेव्हा ज्ञानबंधू क्षात्रबंधू हे पाहायला गेलं तर शिवीसारखं समजावं. तर असा हा श्वेतकेतू जो जन्मता हुशार होता, पण तसाच तो अहंकारीही होता. तो गुरुकुलातून विद्या प्राप्त करून घेऊन आला तरीही तो विनयशील नम्र झालाच नाही, तर अधिक अविनयी बनला. वास्तवात उद्दालक आरुणी स्वतः उत्तम आचार्य गुरु होतेच, तरीही घरका जोगी जोगडा वाटतो, त्यासाठी बाहेरचा शिकवणारा असला की बरे. म्हणूनच उद्दालकांनी श्वेतकेतूला अन्य आचार्याकडे विद्या घेण्यासाठी पाठवले. तर गुरुकुलातून ज्ञान घेऊन आल्यानंतरही अहंकार नष्ट होऊन अंगी विनय किंवा नम्रता न आलेला असा पुत्र बघून वडील उद्दा वडील उद्दालकांना वाईट वाटले. त्यांनी श्वेतकेतूला विचारले, अरे तू आचार्यांना आदेश विचारलास का? ब्रह्माचा उपदेश करणारे ज्ञान तू गुरुकडून घेतलेस का? कारण तसे घेतले असतेस तर अंगी विनयशीलत्व नम्रता आली असती. मात्र तू तर ज्ञान घेऊन आलास म्हणतोस, पण तू अजूनही मूर्ख घमेंडखोर अहंकारीच आहेस. त्या अर्थी तुला ब्रह्मज्ञान प्राप्ती झालेलीच नाही. बारा वर्षानंतरही खरी विद्या प्राप्त न झालेला तू तर कोरा पाषाणच आहेस, धोंडा तो धोंडाच. पुत्राने म्हणजे श्वेतकेतूने त्रासिक नजरेने आपल्या बापाकडे म्हणजे उद्दालक अरुणीकडे पाहिले. त्याच्या नजरेत जर तुम्ही ज्ञानी आहात तर तुम्हीच मला ब्रह्मज्ञान का देत नाही, असा त्रासिक व काहीसा बापाच्या ज्ञानाबद्दल अविश्वास, खरे तर बापाला काही कळतच नाही असा भाव होता. तेव्हा उद्दालक म्हणतात, आणि हा जो मंत्र आहे तो छांदोग्य उपनिषद अध्याय सहा खंड एक मंत्र तीन मधला हा भाग वाचून दाखवत आहे. येना श्रुतम श्रुतम भवत्यमतम मतमविज्ञातम विज्ञानमिति कथन भगवा स आदेशो भवती ती. येन अश्रुतम श्रुतम भवती अमतम मतम भवती अविज्ञातम विज्ञातम भवती इति. हे सांगतात उद्दालक. आणि त्याच्यानंतर श्वेतकेतू विचारतो भगवा कथन नु सहा आदेशा भवती. आता याचा अर्थ बघा, उद्दालक जे सुरुवातीला म्हणतात येन श्रुतम श्रुतम भवती अमतम मतम भवती अविज्ञातम विज्ञातम भवती इति, म्हणजे वडील शांतपणे म्हणाले हा आदेश ऐकला की, म्हणजे हा आदेश ब्रह्माचा आदेश ऐकला की न ऐकलेले सर्व काही ऐकल्यासारखे होते. ज्याचे मनन केले नाही, ज्याचा कधी विचार केला नाही त्याचे मनन केल्याप्रमाणे होते.
किंवा विचार केल्याप्रमाणे होते. जे माहीत नाही ते आपोआपच माहीत होते. आतापर्यंत इतक्या विद्या शिकल्या, आतापर्यंत इतक्या विद्या शिकल्या त्या शिकाव्या लागल्या. श्वेतकेतू वडील उद्दालकांना म्हणतो, भगवन असा कसा आदेश असू शकेल जो एक जाणल्याने सर्व काही जाणल्यासारखे होते. म्हणून भगवा कथम नु सहा आदेशा भवती. म्हणून येन अश्रुतम श्रुतम भवती, अमतम मतम भवती, अविज्ञातम विज्ञातम भवती. असं जेव्हा ब्रह्माबद्दल त्याच्या आदेशाबद्दल उद्दालक बोलतात तेव्हा श्वेतकेतू म्हणतात भगवा कथम नु सहा आदेशा भवती. तर आतापर्यंत इतक्या विद्या शिकल्या त्या शिकाव्या लागल्या. श्वेतकेतू वडील उद्दालकाला म्हणतो, भगवन असा कसा आदेश असू शकतो जो एक जाणल्याने सर्व काही जाणल्यासारखे होते? कृपा करून मला नीट सांगा. मुलाचा विश्वास बसत नव्हता, पण त्याच वेळी त्याला आपल्या वडिलांजवळ त्याने न शिकलेले, त्याला न जाणवलेले काही अद्भुत रहस्य आहे असे वरील प्रश्नावरून वाटू लागले होते. व त्याच वेळी त्याच्या मनात वडिलांबद्दल पूर्वी नसलेला आदरही आता पुढे निर्माण झाला होता. तर याला उत्तर देताना विस्ताराने उद्दालक आपल्या मुलाला अनेकानेक उदाहरणे देऊन आपले म्हणणे पटवून घेतात. आता ते काही सर्व संस्कृत न सांगता त्याचा मतितार्थ ते सांगत आहे. ते म्हणतात, मातीच्या गोळ्याला जाणले की मातीच्या योगे बनलेल्या सर्व वस्तूंचे ज्ञान होते. जसा घडा, सुघड किंवा ज्याला आपण संक्रांतीचं सुगड म्हणतो ते, सुरई वगैरे. दोन, सोने जाणले की सोन्याचा मणी, सुवर्ण मणिहार, सुवर्ण कंकणे वगैरे. तीन, लोखंड जाणले की कुऱ्हाड, कुदळ, कोयता, पावडे वगैरे. एकदा वस्तूचे मूळ जाणले की त्यातून निघणाऱ्या वस्तू कळतात. त्या वस्तू नष्ट झाल्या तरी त्या मुळालाच येऊन मिळतात हेही कळते. मातीची भांडी फुटली, नष्ट झाली की पुन्हा माती, सोन्याचे दागिने मोडले की पुन्हा सोनं, लोखंडाच्या वस्तू नष्ट झाल्या की पुन्हा लोखंड होते, तसे आहे हे. याला म्हणतात कार्य ज्याच्यातून येते त्या कारणातच त्याचे कार्यरूप संपले की, म्हणजे कार्यातून कार्य ज्या कारणातून येते ते कार्य त्याचे कार्यरूप म्हणजे त्याचा जो काही करायचा असतो तो भाग संपला की, म्हणजे त्याचं बदललेलं रूपांतरण नष्ट झाले की येते आणि वेगळेपणे उरत नाही. म्हणजे घडा घडा म्हणून काम केलं, फुटला आणि परत तो मातीत येऊन मिळाला. सोन्याचा हार वापरला गेला, बरीच वर्ष वापरला गेला आणि परत तो मोडला तेव्हा तो सोन्यात येऊन मिळाला. कुऱ्हाड कोयता वापर केला आणि कालांतराने परत तो धातू आटवला की त्याचं लोखंड झालं. म्हणून कारणातून कार्य निघते आणि कारणातून निघालेले कार्य जेव्हा कार्यरूपे संपते तेव्हा ते कारण रूपे पुन्हा उरते. म्हणून घट माती रूपे, अलंकार सुवर्ण रूपे आणि कोयता कुऱ्हाड यासारख्या लोखंडाच्या वस्तू लोखंड रूपे उरतात. म्हणून कार्यरूपे जे येते ते कार्योत्तर म्हणजे कार्य संपल्यानंतर पुन्हा कारण रूपाने उरते. आता हेच उदाहरण देताना पुढे जाऊन ते म्हणतात तसेच सारे काही व्यापक ब्रह्मातून येते. म्हणून सर्व व्याप्त ब्रह्म हे कारण आहे आणि त्या ब्रह्मातून कार्यरूपे जे जे येते ते ते पुन्हा ब्रह्मामध्ये कारण रूपे म्हणजे मूळ कारण म्हणून मावळतं. उदाहरणार्थ पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांच्या पंचीकरणाने जो माणूस बनला तोच माणूस जेव्हा देह टाकतो तेव्हा त्या देहातील पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचतत्वे पुन्हा त्यांच्या मूळ ब्रह्मरूपात विराट रूपात मावळतात. म्हणजे या ब्रह्मामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचतत्वे आहेत. ती पंचतत्वे त्यातील काही भाग घेऊन जीव बनतात, त्यातीलच काही भाग घेऊन मानव म्हणतात, त्यातीलच काही भाग घेऊन वस्तू बनतात. परंतु त्या वस्तू असोत, जीव असोत, मानव असोत, जेव्हा नष्ट होतात तेव्हा ते पुन्हा आपल्या मूळ तत्वात विसर्जित होतात. आणि ही जी आपण पंचतत्वे म्हणतो ती सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचतत्वे मूळ तेजामध्ये, चैतन्यामध्ये जे अविनाशी आहे, जे अमर्त्य आहे आणि जे जन्मालाच न आल्याने जे कधी मरणार नाही, अशा त्या मूळ तेजामध्ये ब्रह्मामध्ये जाऊन पुन्हा शाश्वत रूपाने उरते. यालाच म्हणायचे स्वपिती. स्वमधून जे जे बाहेर येते ते स्वमध्येच नष्ट होते, मावळते. हा स्व किंवा आत्मा परमात्मा इतका बृहत आहे की त्याचा आदी अंत मध्य जाणणे अशक्य आहे. बाळा, संस्कृतमध्ये बाळा हे संबोधन सौम्या, सौम्या आपण म्हणतो बाळा, संस्कृतमध्ये म्हणतात सौम्या. बाळा सौम्या हे जाणणे आणि तसे सदा सर्वदा भान असणे, मी म्हणजे सहा किंवा ब्रह्म हाच तो सोहंभाव. या सोहंभावातून अन्य काही आहे असते व ते तसेच वेगवेगळेपणे राहते, टिकते, हे समजणे अज्ञान होय. ब्राह्मण याचा अर्थच जळी स्थळी काष्ठी तैसा तो पाषाणी निरंतर भेटे मजमी ब्रह्मभावे. म्हणजे ज्याला आपण मी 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 म्हणतो असा जर ब्राह्मण मी मी म्हणत असेल तर तो ब्राह्मण नव्हे. जर त्या ब्राह्मणाला कळलं की जळामध्ये, पाण्यामध्ये, स्थळामध्ये म्हणजे जागेमध्ये, पाषाणामध्ये म्हणजे दगडामध्ये, म्हणजे जळी स्थळी काष्टी कुठेही जा, पाण्यात जा, एखाद्या रिकाम्या जागेत जा, झाडाझुडपात लाकडात जा, कुठेही जा, कुठेही गेलो तरी मी मला ब्रह्मभावाने म्हणजे व्यापक ब्रह्मरूप व शुद्ध चैतन्य भावानेच भेटतो. म्हणून जळी स्थळी काष्ठी तैसा तो पाषाणी निरंतर भेटे मज मी ब्रह्मभावे. असा जो स्वतःबद्दल स्वतःला जाणतो तोच स्वतः स्वतःला ब्रह्मभावाने नित्य निरंतर नित्य निरंतरतेने पाहत असतो, जाणत असतो आणि ब्रह्म म्हणून असतो. बस. आता श्वेतकेतूचा अहंकार मातीचे ढेकूळ पाण्यात पडल्यावर कोटच्या कोठे विरघळून जावे तसा ब्रह्मामध्ये लीन झाला. नव्हे केवळ ब्रह्मच सर्वत्र विराटतेने भूमारूपे विराजित झाले. म्हणूनच ब्रह्मभाव आची आत्म्याचा स्वभाव, ज्याला आपण आत्मा आत्मा म्हणतो तो ब्रह्म सोडून काही नसतो. म्हणून आत्मा हाच विराट भूमा आहे, परमात्मा आहे, लक्षात घ्या. हे सर्व ऐकल्यानंतर प्राध्यापक अत्यंत रोमांचित कायावाच्या मना मने रूपे झाले. म्हणजे कायावाच्या मनरूपे अत्यंत रोमांचित होऊन प्राध्यापक म्हणतात, भगवन अजिम्या ब्रह्म पाहिले जाणले. त्या सकाळी तेथे तो प्राध्यापक, त्या सकाळी तेथे तो म्हणजे आपला साधू प्राध्यापक वेगवेगळाले काहीच नव्हते. सुहास्य वदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरणाचे विमल ब्रह्मच तेथे विलसित होते. आपल्या ज्ञानदान यज्ञात पुढील हविर्भाग अर्पिण्यासाठी प्राध्यापक परतले. तर सुहास्य वदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरण हे पाहायला गेलं तर साधूचे, पण खरे तर हे ब्रह्माचेच वर्णन आहे. तर अशा अर्थाने निरंतर भेटे मी मी मज ब्रह्म व्हावे हे संपूर्णपणे जसं श्वेतकेतूला प्राप्त झालं तसं प्राध्यापकांना प्राप्त झालं. आणि आपणही आपणाला मी मज ब्रह्म व्हावे भेटलात, जाणलात आणि तसेच असलात तर आपलं सर्वांचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. अस्तु. शुभ दिवस आणि शुभ जीवन. धन्यवाद. पुरे करतो.